कोळीवाडा जुने जाणते बघा आमचे शरद आणि जुने जाणते आमचे समालोचक बापू, आपलं मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक सहर्ष स्वागत आहे.
पंढरीनाथ शेठ डोने नांदेवली कोलेवाड्यांचे या ठिकाणी शुभागमन झाले आणि आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे या ठिकाणी.
जुने जाणते बैलगाडा मालक, जुना आवाज जो दुमदुमला अखंड महाराष्ट्रभर आपल्या बैलगाडी खेळामध्ये, असे आमचे बापू डोने नांदिवलीकर.
गाडी आली बघा समोर.
लक्ष द्या. आणि आता आलेला शर्यतीमध्ये डावी साईड विजय, धन्यवाद. कालो ड्रायव्हरचा निर्वाज वर्चस्व मैदानाच्या आतमध्ये. घ्या गती घ्या, आपल्याकडे वेळ नाही, घाई करा. सोडणारे पंच गणेश आता गाड्या वळवा. समोर रस्ता क्रॉस करताना गाडी बघा. बिंजोरच्या सगळ्या सुपर फास्ट पळणाऱ्या गाड्या पायथ्यावर गेलेल्या आहेत, सहकार्य करा.